आणि या क्षणाची सर्वात मोठी बातमी सध्या येते. मालवणमधील PWD कार्यालयाची तोडफोड करण्यात आली आहे. वैभव नाईकांकडून PWD कार्यालयाची तोडफोड करण्यात आली आहे.
महिलांनी बाहेर चला, महिलांनी बाहेर चला.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानं हा संताप व्यक्त करण्यात आलाय.
सगळ्या गोष्टी कशा खायचे, सगळ्या गोष्टी.
Vaibhav नाईकांचा आक्रमक पवित्रा आपण या दृश्यांद्वारे पाहू शकतोय. त्यांनी थेट PWD कार्यालयात तोडून टाकलंय.
सगळ्या गोष्टी कशा खायचे, सगळ्या गोष्टी. महिलांनी बाहेर चला, महिलांनी बाहेर चला. सगळ्या गोष्टी कशा खायचे, सगळ्या गोष्टी.
आपण पाहतोय ही दृश्य सध्या साम टीव्हीवर तुम्ही एक्सक्लुझिव्ह पाहताय. मालवणमधले हे सगळे दृश्य आहेत. शिवरायांचा पुतळा कोसळल्यानं आता संताप व्यक्त केला जातोय आणि ठाकरे गटानं त्याबद्दलचा आक्रमक पवित्रा घेतला आहे. त्यांनी आता ठाकरे गटाचे नेते Vaibhav naik यांनी थेट PWD कार्यालयाची तोडफोड केलेली आहे.
सगळ्या गोष्टी कशा खायचे, सगळ्या गोष्टी. महिलांनी बाहेर चला, महिलांनी बाहेर चला. सगळ्या गोष्टी कशा खायचे, सगळ्या गोष्टी. महिलांनी बाहेर चला, महिलांनी बाहेर चला. सगळ्या गोष्टी कशा खायचे, सगळ्या गोष्टी. महिलांनी बाहेर चला, महिलांनी बाहेर चला. सगळ्या गोष्टी कशा खायचे, सगळ्या गोष्टी. महिलांनी बाहेर चला, महिलांनी बाहेर चला.